आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. रायगड जिल्ह्यातील गाव आणि तालुक्यातील चालू घडामोडी, Baban Shelar Talk Show. गुरे चोरून कत्तलीसाठी नेणारा टेम्पो पकडला. कर्जत तालुक्यातील पिंपळपाडा गावाच्या बाजूने रोख गावाकडे जाणारा टेम्पोचा संशय आल्याने पोलिसांनी अडविला आणि टेम्पोची तपासणी केली. त्यावेळी टेम्पोत गुरे आढळून आली असून गुरासह गुरे चोरून कत्तलीसाठी नेणारा टेम्पो पकडला. कर्जत तालुक्यातील पिंपळपाडा गावाच्या बाजूने चाळोख गावाकडे जाणारा टेम्पोचा संशय आल्याने पोलिसांनी अडविला आणि टेम्पोची तपासणी केली. त्यावेळी टेम्पोत गुरे आढळून आली असून गुरासह टेम्पो कर्जत पोलिसांनी जप्त केला असून पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी लालासो तोरावे आणि पोलीस कर्मचारी राहुल जाधव हे सोमवारी दिनांक 6 जानेवारी रोजी रात्रीची गस्त घालत होते. त्यावेळी सदर टेम्पोबाबत संशय येऊन त्यांनी सुगवे गाव हद्दीत अडविल्यानंतर टेम्पोमध्ये गोवंश जातीचे 7 जनावरे होती. तपासात ही गुरे चोरलेली असून ती साळोख गावाकडे घेऊन जात होते. या प्रकरणी कर्जत पोलीस ठाण्यात गुरे चोरणे संशय गुरे चोरणारे संजय चंद्रकांत चवर 20 वर्ष, अंकुश हिलम 19 वर्ष, राहणार चाळोख यांच्यावर कारवाई करण्यात आली असून दोघांचा तपास सुरू आहे. कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार लालासो तोरवे पुढील तपास करत आहेत.